आषाढी वारीनिमित्त वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेने दिंडीमध्ये जात असताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. यातच आता पावसाने देखील जोरदार हजेरी लावल्यामुळे वारकरी पहा कसे स्वतःचा बचाव करत या दिंडीमध्ये आपला सहभाग घेत आहेत, या दिंडीचा आनंद घेत आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज लाखो वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने ह्या वारीमध्ये सहभागी होऊन पायी चालत जाताना आपल्याला हे, हे चित्र पाहण्यास मिळत आहे. ह्यामध्ये लाखो वारकरी विविध जिल्ह्यातून ह्या दिंडी सहभागी झालेले आहेत. सध्या आपण बारामतीच्या पुढे आलेलो आहोत. या ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. या जोरदार पावसामध्ये स्वतःचं संरक्षण करत हे संपूर्ण वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने पायी वारीमध्ये आपला आनंद घेत चालत आहेत. जय हरी माऊली ह्या जय घोषामध्ये पंढरपूरच्या दिशेने हे सर्व वारकरी निघालेले तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे ह्या दिंड्या पंढरपूरच्या दिशेने ह्या पावसामध्ये देखील चालत हे वारकरी आपला आनंद घेत आहेत.
दम देवात नाही करू लागले आता मदत करू कर.